नमस्कार, Yogita's Kitchen Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण चटपटीत रसरशीत असं कैरीचं लोणचं बनवणार आहोत. कोणताही बाहेरून मसाला न आणता घरच्या मसाल्यांमध्येच लोणचं बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूया. इथे मी 4 मध्यम आकाराच्या कैऱ्या स्वच्छ धुवून आणि पुसून कोरड्या करून घेतल्या आहेत. आता ह्या कैऱ्या कापून त्याच्या बारीक फोडी करून घेणार आहोत. इथे आपण ताजं लोणचं बनवत आहोत, त्यामुळे बारीक फोडी केल्यामुळे लवकर मसाल्यांमध्ये मुरल्या जातील आणि मऊसुद्धा होतात. या सर्व फोडी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचा आहे, तसेच 1 चमचा हळद पावडर घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे मीठ कमी जास्त करू शकता. आणि आता मीठ आणि हळद चांगलं असं कैरीच्या फोडींना लावून घ्यायचं. आता या कैऱ्या मुरण्यासाठी 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहोत. आता आपण फोडणी तयार करून घेऊयात. फोडणी पात्रात मी 4 चमचे इतकं तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर गॅस बंद करायचा आहे. तेल कडकडीत गरम केलं होतं, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. कडकडीत गरम तेलामध्ये मसाले करपून जातील म्हणून तेल थोडं थंड होऊ द्यायचं. आता यामध्ये घालायचा आहे 1 छोटा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडल्यावर घालूया 8 ते 10 मेथीचे दाणे. मेथी घातल्यानंतर यामध्ये 1 चमचा हिंग घातला आहे आणि चिमूटभर हळद घातली आहे. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 चमचे मोहरीची डाळ घालायची आहे. मी इथे मोहरी मिक्सरला फिरवून त्याची डाळ बनवून घेतली होती. मोहरीची डाळ गरम तेलात छान अशी फुटल्यानंतर 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट शेवटी घालायचं म्हणजे ते करपणार नाही. तर अशा प्रकारे आपली फोडणी तयार झाली आहे. आता ही फोडणी थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. इथे आपल्या कैरीला हळद मीठ लावून ठेवल्यानंतर 20 मिनिटं झाली आहेत. तुम्ही बघू शकता कैरीला छान पाणी सुटलेलं आहे. आता इथे आपली फोडणी थंड झालेली आहे. यामध्ये मिसळून घ्यायची आहे. फोडणी व्यवस्थित मिसळून झाल्यावर यावर आता झाकण ठेवायचं आहे. एक दिवस असंच मुरत ठेवायचं. तर तुम्ही पाहू शकता कैरीच्या फोडी खाली बसल्या जातात आणि तेल असं छान वर तरंगतं आणि बराचसा खार सुद्धा सुटतो. तर हे चटपटीत लोणचं एखाद्या काचेच्या हवाबंद बरणीत भरून ठेवायचं म्हणजे ते जास्त दिवस टिकतं. तर आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.